बोर्ली पंचतन येथे अयोध्या येथील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी मंदिरामध्ये आरत्या करण्यात आल्याशिवाय प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची गावातून मिरवणूकही काढण्यात आली. वाजत गाजत निघालेल्या या मिरवणुकीत नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. श्रीरामांच्या जयघोषात बोर्ली पंचतन दुमदुमून गेले होते. Raju Madhukar Pednekar, VM news Marathi, Borli Panchatan, Raigad.
नाही, थांब रे, हलू नको.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.